आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
रीलच्या माध्यमातून उलगडणारे युवा नेते प्रतीक पाटील यांच्या कार्याचा आढावा. राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व महाराष्ट्र व्हॉलीबॉल संघटनेचे अध्यक्ष युवा नेते प्रतीक जयंतराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रिल्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने प्रतीक पाटील यांनी गेली पाच सहा वर्षापासून विविध क्षेत्रात व योजनेच्या माध्यमातून लोकहिताची कामे केली आहेत. यामध्ये रुग्णसेवा, वृद्धाश्रम, जयंत दारिद्र्य निर्मूलनच्या माध्यमातून अनेक ज्येष्ठ नागरिकांना विविध योजनेतून लाभ मिळालेला आहे. तसेच निराधार महिलांना श्रावणबाळ योजना तसेच आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी व मोफत उपचार आजही सुरू आहेत. यामुळेच आतापर्यंत लाखो लोकांना याचा फायदा झाला आहे. हेच या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. असाच प्रयत्न कुरळप तालुका वाळवा येथील रील स्टार कुमार साई मोहिते यांनी प्रतीक पाटील यांच्यामुळे वडिलांचा जीव कसा वाचतो व कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून कसे वाचते हे आपल्या दोन मिनिटाच्या रील्स मधून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. साई मोहिते हा उत्तम रील स्टार म्हणून अल्पावधीतच तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यात नावारूपाला येत आहे. त्याची प्रत्येक रील्स मधून एक नवीन संदेश देण्याचा तो प्रयत्न करतो. असाच प्रयत्न युवा नेते प्रतीक पाटील यांच्या कामाचा आढावा दाखवण्यासाठी केला आहे. या दोन मिनिटाच्या व्हिडिओसाठी त्याला संपूर्ण दिवस लागला असून त्याला रील्स स्टार सचिन पाटील, मित्र स्वराज पाटील, विराज पाटील याचे सहकार्य मिळाले आहे. तर पाहूया एक झलक.
दादा, चल लवकर घरला, आबा तापलंय.
प्याले काय आज पण?
होईल का आज आणि प्याले.
बदललं सार.
दादा, काय रे एवढा शांत आहेस?
काय नाही म्हणा बरं क्या, एकतर भावा घरातलं लय टेन्शन आहे आणि त्यात दुसरा विषय म्हणजे आपली आई आपल्या आधीच गेल्या आणि त्यात आपले पप्पा आणि त्यात घर आपलं असं जर अंगावर पडलं तर भाऊ कधी जीव जर आपला माहित नाही.
तोच
आबा, ह्या दिवाळीला तर काढू एक बांधायला.
ए, तुम्हाला शिकवायला आलास मी रे? हा हा पंचवीस वर्ष झालं यात राहिलो, काय झालं नाही. तू काय सांगतोस?
दादा, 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 घर पडले आपलं. चल की आबा, आ- आबाच्या अंगावर घर पडले दादा.
आबा, काय झालं होय आबा? सांगूच तो ऐकत नाही.
ह्यो कशा पायी करपला जन्म.
अरे भावान, काय झालं?
अरे बघ, आबाच्या अंगावर घर पडले आमच्या, काय करू कळना, कुठं निवाता येस नाही.
अरे भावा, कशाला टेन्शन घेतोयस? प्रतीक दादा आहेत की आपलं. थांब, ॲम्ब्युलन्सला फोन करतो. Hello, ambulance.
हे कळना काही ह्यो कशा पायी करपला जन्म सारा.
खरोखर मी आज प्रतीक पाटील दादा यांच्या मनापासून आभार मानतो. त्या देव माणसामुळे आज माझ्या आबांचा जीव वाचला. खरोखर दादा, मी तुमचा आभार आहे.
फाटलेल्या नशे.